नमस्कार मित्रांनो, माझे नाव SUYOG NIKAM, आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत ABHA कार्ड आणि आयुष्मान कार्ड यांच्यातील फरक काय आहे. तर सर्वप्रथम ABHA कार्ड म्हणजे आयुष्मान भारत हेल्थ अकाउंट आणि आयुष्मान कार्ड याचा प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, हे दोन्ही आरोग्याशी संबंधित आहे, पण त्यांचे उद्दिष्ट वेगळे आहेत. मी आता तुम्हाला दोन्हींचे पण वैशिष्ट्य, उद्दिष्ट, योजनांचे काय काय प्रकार आहेत, केंद्र सरकारच्या अंतर्गत कोणत्या योजना आहे, को-, कोणासाठी ह्या योजना आहेत, फायदे काय काय आहेत, नोंदणीची प्रक्रिया काय आहे, कोण वापरू शकतं, परत कुठे लागू होणार आहे हे कार्ड, आणि म्हणजे पूर्ण याची माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सर्वप्रथम उद्दिष्ट काय काय आहेत या, तर ABHA कार्डचं उद्दिष्ट आहे डिजिटल हेल्थ डेटा आणि वैद्यकीय रेकॉर्ड्स जतन करणे. आयुष्मान कार्डचे उद्दिष्ट आहेत गरीब कुटुंबांना मोफत उपचार, आरोग्यसेवा प्रदान करणे. योजनेचे प्रकार काय आहेत? हेल्थ I D card आणि आयुष्मान कार्डचं आहे आरोग्य विमा योजना. केंद्र सरकारच्या अंतर्गत योजना, याच्यामध्ये ABHA कार्ड ही Ayushman Bharat digital mission A B D M या अंतर्गत येते आणि प्रधानमंत्री आयुष्मान योजना ही प्रधानमंत्री आरोग्य योजना पी एम जे वाय ह्या केंद्र सरकार अंतर्गत येते. ह्या कोणासाठी आहेत? ABHA कार्ड सर्व भारतीय नागरिकांसाठी हे आहे आणि पी एम जे वाय म्हणजे प्रधानमंत्री जन आरोग्य योजना ही गरीब रेषेखालील आणि पात्र लोकांसाठीच फक्त लाभार्थ्यांसाठी आहे. याचे फायदे काय काय आहेत? तर ABHA कार्डचा फायदा आहे कोणत्याही हॉस्पिटलमध्ये सहज रेकॉर्ड ॲक्सेस मिळतो आणि वैयक्तिक आरोग्य प्रोफाईल तयार करणे हे ABHA कार्डचे वैशिष्ट्य आहे. तर प्रधानमंत्री जन आरोग्य योजना याचे वार्षिक पाच लाखांपर्यंत मोफत उपचार हे केले जातात. सरकारी आणि खाजगी रुग्णालयामध्ये कॅशलेस उपचार हे या प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत केले जातात. हॉस्पिटलमध्ये ॲडमिशनसाठी आर्थिक मदत होते पी एम जे वायमुळे. नोंदणीची प्रक्रिया कशी आहे? तर ABHA कार्डची नोंदणीची प्रक्रिया आहे मोबाईल नंबर किंवा आधार क्रमांक वापरून ऑनलाईन नोंदणी करता येते आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजनाची नोंदणी प्रक्रिया ही पी एम जे वायच्या अधिकृत वेबसाईट किंवा जन आरोग्य केंद्र अर्ज करू करावा लागतो. तुम्ही जर जन आरोग्य केंद्र किंवा रुग्णालय आहे तर तिथे जाऊन आपण पी एम जे वायच्या अधिकृत वेबसाईटला जाऊन आपण हे कार्ड काढू शकतो. सारांश काय आहे काय याचा? ABHA कार्ड म्हणजे तुम्ही डिजिटल हेल्थ I D जो तुमच्या वैद्यकीय रेकॉर्ड्स साठवतो म्हणजेच ABHA कार्ड, आणि आयुष्मान कार्ड म्हणजे आरोग्य विमा जो पात्र कुटुंबांना मोफत उपचार देतो. तो पाच लाखांपर्यंत जो मो मोफत उपचार आहे तो आपल्याला आयुष्मान कार्डवर बघायला भेटणार आहे. जर तुम्हाला मोफत उपचार हवे असतील तर आयुष्मान कार्ड आवश्यक आहे, पण भविष्यातील हेल्थ डेटा व्यवस्थापनासाठी ABHA कार्ड हे उपयुक्त ठरेल. कारण की आभा कार्डवर जो तुमचा काही आजार आहे किंवा सर्व डेटा आहे तो त्याच्यावर स्टोअर केला जातो आणि त्याच्याच थ्रूमध्ये आपल्याला आयुष्मान कार्डावर पाच लाखांपर्यंत जो विमा आहे तो आपल्याला प्रदान करता येतो. त्याला जवळजवळ सहा हजार प्लस उपचार, आरोग्यावर उपचार हे आपल्याला प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेच्या अंतर्गत त्या पाच लाखाच्या कार्डवर भेटतात. तसा मी पहिला एक व्हिडिओ तो याच्यामध्ये टाकलेला आहे. तर आभा कार्डच्या संबंधित अजून माहिती लागत असेल तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. ज आणि जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.